जनिवनी एक जनार्दन दाता, त्यासी नमन करू आता रे. मन उन्मन जयासी पाहता, त्याच्या चरणावरी माथा रे. नाचत पंढरीसी जाऊ रे खेळिया, क्षराक्षरातील पाहू रे. टाळ मृदुंग मिळवून मेळा, गुरुवचनी खेळ खेळा रे. भक्ती वैराग्य कुंडले श्रवणी, ज्ञानांकुश मुकुटमणी रे. सप्रेम उटी चंदनाची, सत्वाची कास निर्वाणी रे. अष्टभावे खेळिये खेळता ती ठाई रे, घागऱ्या वाजती पायी रे. दया क्षमा दोन्ही चवऱ्या ढाळती, शांती सत्रावी छाई रे. वादनिमाला शब्द खुंटला, त्रिभुवनी आनंद झाला रे. एका जनार्दनी शरण गेला, तो एकपण विसरला रे. नाचत पंढरीशी जाऊ रे खेळिया, क्षराक्षरातील पाहू रे. श्रोते हो, खेळिया म्हणजे खेळाचा निरातिशय आनंद लुटणारा खेळाडू होय. इथे भगवत भक्त खेळिये होतात, कारण प्रत्यक्ष परमात्म्याचे दर्शन झाले असल्याने ते निर्भय असतात. संसारात राहूनही संसारापासून अलिप्त राहून ते परमानंद प्राप्त करू शकतात. त्याच्या हरिभजनात मग्न होऊन ते परमसुखाचा आनंद मिळवतात. हा अवीट आनंद ज्ञानमार्गाने गेलेल्या ज्ञानी माणसाला सहजासहजी मिळू शकत नाही. हे मर्म नाथ महाराजांनी या खेळिया रूपकाद्वारे दाखवले आहे. हे खेळिये म्हणतात, सर्व जनावनात म्हणजे सर्व विश्वात एकच जनार्दन म्हणजे परमात्मा भरला आहे. त्यास आपण नमस्कार करू. त्याला पाहिले असता मन विषयरहित होऊन उन्मन होते, म्हणजे मनाचा मनपणा म्हणजे चंचलत्वच नष्ट होते. त्या जगव्यापी जनार्दनाचे पायी मस्तक ठेवूया. येथे नाथ महाराज ज्ञानमार्ग आणि भक्ती मार्गातला फरक स्पष्ट करतात. ज्ञानमार्गी साधक या विश्वाला माईक आहे म्हणून त्याचा निरास करतात, म्हणजे ते या विश्वाला मिथ्या अथवा भ्रम समजतात आणि निर्गुण परमात्म्यास जाणून घेण्यासाठी बुद्धीची पराकाष्ठा करतात.
ज्ञान मिळवतात. हा मार्ग तसा कठीणच आहे, परंतु भक्ती मार्गाचे जे भक्त आहेत ते या विश्वाला म्हणजे मायेलाच सगुण परमात्म्याचे रूप मानतात. तो परमात्मा या विश्वात सर्वत्र भरून राहिला आहे असा त्यांचा विश्वास असतो, दृढ श्रद्धा असते आणि हेच भक्ती मार्गाचे खरे लक्षण आहे. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराजही सांगतात, जे जे देखे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. या भक्तियोगाचे नाथ महाराजही पाईक असल्याने ते म्हणतात, जगामध्ये सर्वत्र असलेल्या जनार्दनास नमस्कार करूया. एका अर्थाने इथे नाथ महाराज जनार्दन शब्दाचा वापर आपले सद्गुरू जनार्दन यांचे ठिकाणी आपली ईश्वर भावना प्रगट करण्यासाठी करतात. विश्वात व्यापून असलेल्या प्रकृती आणि पुरुषाच्या पलीकडील ब्रह्मरूप पंढरीस कटेवर हात ठेवून भक्तास दर्शन देण्याकरता उभे आहे. हीच सर्व संतांची भावना आहे. या श्रद्धेने सर्व भक्त जनात देहभान विसरून नाचत पंढरीस येतात आणि या विठाईचे दर्शन घेतात. हा आनंद ज्ञान मार्गाने जाणाऱ्या ज्ञानास मिळत नाही, कारण तो निर्गुण रूपातील परमतत्वाच्या शोधात असतो, जे सहजासहजी कधीच प्राप्त होत नाही. पण भगवंतावर प्रेम करणारे भक्त मात्र त्याच्या नामस्मरणाचा अवीट आनंद उपभोगतात. हाच भजनाचा खेळ खेळूया असे नाथ महाराज सुचवतात. या नामस्मरणाचा आनंद लुटणाऱ्या खेळिया भक्ताची लक्षणे सांगताना ते म्हणतात, याच्या कानात भक्ती व वैराग्य रूप कुंडले शोभतात. त्याच्या मस्तकावर भगवंताच्या स्वरूपाचे यथार्थ ज्ञान झाल्याचे प्रतीक असलेला अंकुशरूपी दिव्यमणी प्रकाशमान आहे. त्याच्या शरीरभर भगवत प्रेमाची अष्टसात्विक भावरूपी चंदनाची उटी शोभते आणि त्याने सत्याचा आश्रय शेवटपर्यंत धरला आहे. या अष्टसात्विक भावाच्या उदयामुळे हे भगवत भक्त खेळिये निर्धास्तपणे हरिभजनाचा खेळ खेळतात व पायात घागऱ्या म्हणजे चाळ बांधून अविरत नामरंगात रंगून जातात. म्हणजे दया व क्षमा हे सात्विक गुण त्यांच्यावर चौऱ्या ढाळतात, म्हणजे त्यांची सेवा करतात आणि शांतीची छाया त्यांचेवर सतत असते, म्हणजे शांती हा त्यांचा स्वभाव असतो. या भजनाचे सुख प्रत्यक्ष अनुभवाला येत असल्याने इथे मतभेद अथवा वादास जागाच राहत नाही. शब्द संपतात आणि तो भगवत प्राप्तीचा आनंद त्रिभुवनात मावत नाही. अशा प्रकारे जो भगवंतास शरण जातो तो हा एकत्व भावही शेवटी विसरून जातो आणि ब्रह्मरूपात आनंदाने विलीन होतो.